कोरोना काळात शासनानं घालून दिलेल्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर नारायणगाव पोलीस स्टेशन मार्फत कडक कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. कोरोना काळात शासनाकडून लॉकडाऊन शिथिल करण्यात आलंय. दरम्यान शासनानं नियम आणि अटी घालून प्रवासी वाहतुकीस देखील परवानगी दिली आहे. मात्र काही खासगी प्रवासी बस वाहतूकदारांकडून शासनाच्या नियमांचं उल्लंघन झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शासनाचे नियम धाब्यावर बसवून हे बस मालक मात्र 50 ते 60 प्रवाशांना आपल्या बसमध्ये प्रवासास घेऊन प्रवास करतायत. अशा बस चालक आणि मालक यांच्यावर मोटार नियम कायद्यानुसार कडक कायदेशीर कारवाई तसेच प्रवाशांवर सोशल डिस्टन्स आणि तोंडाला मास्क न लावणे या कारणांमुळे दंडात्मक कारवाई केली जाते. त्यांच्याकडनं दंड आकारला जात आहे. या उलट महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्ये मात्र शासनाच्या नियमांचं पालन करत सर्वच प्रवाशांची वाहतूक केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. News reporter Nilesh Shinde, Aaj 24 Taas, Narayangaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.